नुकतंच आंदेकर टोळीला तुरुंगात टाकलं, मात्र अजूनही पुण्यातल्या गँगवॉरला पूर्णविराम लागलेला नाही. उलट या गुन्हेगारी घटनांना अजून हिंसक वळण मिळालंय. नुकतंच कोथरूडमध्ये एक अशी घटना घडली ज्यामुळे पूर्ण परिसर हादरलाय. कोथरूडमध्ये 24 वर्षाच्या मुलावर तब्बल 3 राऊंड गोळीबार झाला आणि त्यामागे पुण्यातल्या कुख्यात निलेश घायवळ टोळीचं नाव पुढे आलंय. खून, खंडणी आणि हिंसक Gangwar सारख्या गंभीर गुन्ह्यांमध्ये घायवळ टोळीचं सतत पुढे नाव येत असतं. पण काय आहे या घायवळ टोळीचा इतिहास? कोण आहे निलेश घायवळ? नुकतंच घडलेल्या घटनांमध्ये कोणी गोळीबार केला, कोण जखमी झालं आणि या सगळ्या प्रकरणांमध्ये पोलीस काय करताय, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं अजूनही नागरिकांना मिळाली नाहीये. हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्णित जोशी आणि आपण पाहत आहात cut to cut. Pune अंडरवर्ल्डची सुरुवात कशी झाली हे तर मी तुम्हाला सांगितलं आहेच. तुम्हाला वाटत असेल की पुण्यासारख्या शांत शहरामध्ये लोक फक्त शब्दानेच एकमेकांवर हल्ला करतात, पण असं नाहीये. भारतातल्या अव्वल उत्पादन आणि सॉफ्टवेअर शहरांपैकी एक आता Pune शहराचं नाव घेतलं जात आहे. त्याच पुण्यातला शिक्षणाचं माहेरघर देखील म्हणतात, कारण महाराष्ट्रातले तब्बल 40% विद्यार्थी हे Pune शहरातच शिकतात. पण या वाढत्या शहरामुळे इथल्या जमिनींचे भावही वाढले आणि त्याच जमिनींसाठी हिंसाचार सुरू झाला. हळूहळू अनेक गुंडांनी स्वतःच्या टोळ्या निर्माण केल्या. 1960 ते 70च्या दशकामध्ये पुण्यामध्ये जगताप, आंदेकर, माळवडकर यासारखे गुंड वर येत होते. पण त्याच्या विपरीत आज पुण्यामध्ये तब्बल 9 पेक्षा जास्त टोळ्या सक्रिय आहेत. गजा मारणे टोळी, बाबा बोडके टोळी, शरद मोहोळ टोळी, निलेश घायवळ टोळी, राकेश भरणे टोळी, बंडू आंदेकर टोळी, पप्पू नायर टोळी, बंट्या पवार टोळी अशा अजून टोळ्या छोटे मोठे गुन्हे करून आजही पुण्यामध्ये दहशत गाजवतात. यातल्या गजा मारणे टोळीचं नाव सगळ्यांनी ऐकलंच आहे, पण याच गजा मारणे टोळीलाही धडक आव्हान देणारी टोळी म्हणजे निलेश घायवळ टोळी. आता या घायवळ टोळीची सुरुवात कशी झाली तर निलेश घायवळ जो एक कॉमर्सचा विद्यार्थी आहे, तो मूळचा सोनेगाव तालुका जामखेडमधला आहे. शिक्षण घेण्यासाठी तो पुण्यात आला होता. मास्टर्स इन कॉमर्सची डिग्री पूर्ण केली आणि तेव्हा त्याची भेट झाली ती गजा मारणेशी. 2000 ते 2003 मध्ये त्यांनी मिळून एक गुन्हेगाराचा खून केला आणि त्यासाठी त्यांना 7 वर्षाची शिक्षा देखील झाली. बराच काळ एकमेकांचे विश्वासू सहकारी म्हणून काम केल्यानंतर आर्थिक वाद आणि वर्चस्वाच्या वादामुळे मारणे आणि घायवळ वेगवेगळे झाले. वेगळे झाल्यानंतर निलेश घायवळने स्वतःची टोळी निर्माण केली. त्यानंतर हत्या प्रकरण, बेकायदेशीर शस्त्रसाठा, परिसरात दहशत पसरवणं यासारख्या गुन्ह्यांपासून सुरुवात करून त्यांनी गजा मारणे टोळीसोबत Gangwar सुरू केला. कोथरूड परिसरातल्या सुतारवाडीत निलेश घायवळची मोठी दहशत निर्माण झाली होती. पण गजा मारणेशी बिनसल्यावर मारणे गँगने निलेश घायवळवर अनेकदा हल्ले केले आणि त्याचं उत्तर देखील घायवळ टोळीने दिलं. दत्तवाडीतला गुंड सचिन कुडलेची निलेश घायवळ टोळीने फिल्मी स्टाईलने हत्या केली. त्यामुळे निलेश घायवळ सोबतच 26 जणांवर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली होती. त्यानंतर निलेश घायवळ अनेकदा तुरुंगात जाऊन आला, पण 2023 ला त्याला जामीन मिळाला आणि अखेर तो तुरुंगातून बाहेर पडला. मात्र अजूनही त्याच्यावर पुण्यात 23 ते 24 गुन्हे दाखल आहेत. निलेश घायवळ एक उच्च शिक्षित गुन्हेगार आहे. त्याला बरेच जण बॉस नावाने देखील हाक मारतात. मध्ये एकदा भूम तालुक्यातल्या आंदरुड या गावातल्या ग्रामदैवत जगदंबा देवीच्या यात्रेनिमित्त कुस्तीची स्पर्धा आयोजित केली होती. ही स्पर्धा निलेश घायवळ यांनी आयोजित केली होती.
त्यावेळी मैदानात पैलवानांसोबत उभ्या असलेल्या निलेश घायवळवर एका पैलवानाने हल्ला केला, त्याला कानाखाली मारली. त्यामुळे त्या ठिकाणी मोठा गोंधळ उडाला. मात्र तो पैलवान तिथून निसटला आणि आता निलेश घायवळ टोळी पुन्हा चर्चेत आली आहे, कारण नुकतंच घायवळ टोळीच्या 4 गुन्हेगारांनी गुरुवारी रात्री 24 वर्षाच्या एका तरुणावर गोळीबार केला. या प्रकरणात तो 24 वर्षाचा तरुण प्रकाश प्रचंड जखमी झाला आणि त्याला लगेचच सह्याद्री हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. पण या गोळीबार करण्यामागचं कारण काय होतं, तर प्रकाश हा आपल्या मित्रांबरोबर बाहेर जेवायला गेला होता. परतताना कारमध्ये जात असणाऱ्या प्रकाश धुमाळ याच्या मागे दुचाकीवर 4 जण येत होते. प्रकाशने त्यांच्या गाडीला जायला साईड दिली नाही म्हणून संतापून त्या चौघांनी कार थांबवून कारमध्ये बसलेल्या प्रकाशवर गोळीबार केला. हे चौघ जण घायवळ टोळीतले आहेत. त्यांचं नाव मुसा शेख, रोहित आखाड, गणेश राऊत आणि मयूर कुंभारे असं आहे. इतक्यावरच ते आरोपी थांबले नाही, तर त्यांनी एका सामान्य नागरिकावरतीही कोयत्याने हल्ला केला. प्रकाशवर हल्ला झाल्यानंतर तो सागर कॉलनीमधल्या एका ठिकाणी स्वतःचा जीव वाचवत पळत गेला आणि आरोपी त्याच्या मागावर पळत होते. मात्र रस्त्यात उभे असलेल्या वैभव साठे या नागरिकावर त्यांनी विनाकारण हल्ला केला. त्याच्यावर हल्ला करताना ते गुन्हेगार आम्ही इथले भाई आहोत असं म्हणत दहशत पसरवण्याचा प्रयत्न करत होते. या घटनेमुळे कोथरूड सारख्या शांत परिसरात देखील खळबळ उडाली आहे. पण सगळ्यांनाच प्रश्न पडलाय की या सगळ्या घटनांसंबंधित पोलीस काय पाऊल उचलताय? आयुष कोमकरच्या हत्येनंतर पुण्यामध्ये धक्का देणाऱ्या अशा घटना समोर येत आहेत, पण पोलिसांची यावर काय प्रतिक्रिया दिसत नाहीये. पोलिसांचा धाक कमी झालाय का, असा प्रश्न अनेक नागरिक उपस्थित करतात. त्याचं उदाहरण म्हणजे जिथे ही घटना घडली तिथून कोथरूड पोलीस स्टेशन अगदी हाकेच्या अंतरावर आहे. धक्कादायक म्हणजे प्रकाश धुमाळ याला ज्यावेळी गोळी लागली त्यानंतर जखमी अवस्थेत आपला जीव कसाबसा वाचवणारा प्रकाश धुमाळ हा एका पाण्याच्या टाकीवर लपून बसला. तिथल्या नागरिकांनी त्याला मदत केली. मग हाकेच्या अंतरावर असलेले कोथरूड पोलीस त्याच्या मदतीला का आले नाहीत? गोळीबारासारखी घटना घडल्यानंतर खरं तर कोथरूड परिसर दहशतीमध्ये असताना अर्धा तास पोलिसांना प्रकाश धुमाळकडे जायला का लागला, या संदर्भात आता कोथरूडमधले नागरिक पोलिसांना सवाल करतायत. या गोळीबार प्रकरणी घायवळ टोळीचा एका व्यक्तीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय आणि बाकीच्या गुन्हेगारांचा ते शोध घेत आहे. मात्र वारंवार Pune शहरामध्ये घडणाऱ्या गुन्हेगारी पार्श्वभूमीच्या अशा घटना वाढत असताना पोलिसांच्या या कारवाईचा परिणाम गँगस्टरवर होतोय का, या प्रश्नाचं उत्तर सध्या तरी कुणाकडेच नाहीये. बाकी तुमचं या पोलिसांच्या हलगर्जीपणाबद्दल काय मत आहे, कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.